राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कुठल्याही पक्षाचं पाठबळ नाही घेता आपण स्वतंत्र अपक्ष फॉर्म भरवून अं, निवडणुकीच्या मैदानात उतरला. आज काय भावना व्यक्त कराल, जनतेला काय आश्वासन कराल?
आज अं, मी नगरसेवक म्हणून नाही तर संपूर्ण जनता, माझे मित्र परिवार, नातेवाईक सर्वांच्या इच्छेनुसार आज मी हा इथे फॉर्म दाखल केलेला आहे अपक्ष म्हणून. लढण्याचा मानस हा मनाशी बाळगलेला आहे, कारण आज तगायत आपण गेले सात ते आठ वर्षापासून कामोठ्यामध्ये, शहरामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये असू द्या, धार्मिक क्षेत्रामध्ये असू द्या, शैक्षणिक क्षेत्रात असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये समाजासाठी काम केलेलं आहे. गटाराचे प्रश्न असू द्या, रस्त्यांचे प्रश्न असू द्या, हे आपण कामोठ्याच्या विकासासाठी, कामोठ्यामध्ये एक बदल घडवण्यासाठी, एक हरित क्रांती आणण्यासाठी आपण आज प्रयत्न करत आलेलो आहोत. आणि या प्रयत्नासाठी आपल्याला फॉर्म मिळाला नाहीये, पण आज आपण मनाशी गेले पाच सहा सहा महिन्यापासून प्रत्येक संघटना बांधणी असू द्या, बूथ प्रमुख असू द्या, प्रत्येक युवकांची बा- बांधणी, वरिष्ठांची बांधणी, महिलांची आणि ज्येष्ठ नागरिकांची बांधणी आपण आज केलेली आहे. आज हक्काने सांगता येईल की हा अपक्ष देखील जिंकण्याचा मानस माझा आहे आणि हा मी जिंकणारच आहे. या उद्देशाने आज फॉर्म मी दाखल केलेला आहे. यावरती मी जनतेला आवाहन करेन की तुम्हाला एक अ, शिकलेला तरुण युवा नेतृत्व, युवा नगरसेवक हा मिळणार आहे आणि येत्या महा- महानगरपालिकेच्या सोळा तारखेच्या पंधरा तारखेला आपण अ, मतदान करावं. प्रभाग क्रमांक तेरा क <clears throat> या वार्डामधून मी उभा राहत आहे कामोठ्यामधून. तरी सर्वांनी अ, जनतेसाठी काम करणार नेतृत्व, सामाजिक क्षेत्रामध्ये रस्त्याच्या प्रश्नासाठी, विविध प्रश्नांसाठी भांडणारा, झगडणारा, तुमच्यासाठी रात्री अपरात्री पळणारा, पैशाने जरी कमी असलो तरी रात्री अपरात्री तुमच्यासाठी एका शब्दाला धावून येईन, एका कॉलला धावून येईन, एवढंच मी आज सांगतो. आणि लढणार आणि ठामपणे लढणार हे आज सांगतो. माघार आमच्या रक्तात नाहीये आणि ती घेणार नाही मी. धन्यवाद.